नमस्ते, आपका नाम क्या है?
नमस्ते मैम, मेरा नाम चिराग है।
और Chirag, nice to meet you. और मेरे पास आपके लिए एक सवाल है, आप रशियन लोगों के बारे में क्या सोचते हैं?
कौन से लोग हैं?
रशियन रूस।
रशियन लोग हैं।
कसं आहे माहिती आहे का, मागच्या काही दिवसांपासून भारतीय पुरुषांना, भारतीय तरुणांना रशियन महिला या जरा मोठ्या प्रमाणात आवडू लागलेल्या आहेत आणि रशियन महिलांचा नाद भारतीय पुरुषांना लागलेला आहे. कारण की रशियन महिला एवढ्या एवढ्या पैशात मिळते, रशियन महिला अशा असतात, रशियन महिला तशा असतात, चांगल्या असतात, त्यांच्यासोबत लग्न केलं की जास्त पैसे मिळतात, अशा चर्चा सध्या आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आणि बरेच जण रशियन महिलांचा विचार करतात, कुठं बाहेर फिरायला गेलं की रशियन महिला कुठं भेटतील असा देखील प्रश्न अनेकांना विचारतात. आता कोण कोणत्या पद्धतीनं विचार करतं हे आपल्याला सांगता येणार नाही, पण मात्र जेव्हा एक स्वतः रशियन महिला भारतीय पुरुषाला विचारते की तुम्ही रशियन लोकांबद्दल, महिलांबद्दल काय विचार करता, तेव्हा तो भारतीय पुरुष काय म्हणतो बघा हा व्हिडिओ.
मैम मेरे हिसाब से रशियन लोग वेरी काइंड होते हैं, वेरी हम्बल होते हैं। मैं आपसे मिला हूँ जैसे कि, और मैं और भी रशियन गर्ल्स से और बॉयज़ से मिला हूँ, वो वेरी काइंड पर्सन होते हैं और बहुत अच्छे तरीके से उनका बिहेवियर होता है, बहुत प्यार से डील करते हैं वो और बहुत प्यार से बात करते हैं। और उन लोगों का जो नेचर होता है ना, मतलब कि ऐसा होता है कि उनसे अगर कुछ भी आप बात कर लो, कुछ बड़े पोलाइटली, बड़े क्यूट से वो जवाब देते हैं और बहुत अच्छे होते हैं।
ओ धन्यवाद, आपकी बात सुन के दिल पिघल गया। <laughs>
ऐकलं कशा पद्धतीनं त्या पुरुषाने, त्या तरुणाने त्या रशियन महिलेला उत्तर दिलेलं आहे. रशियन महिलांबाबत असेल, रशियन तरुणांबाबत असेल, रशियन लोकांबद्दल असेल, त्याच्या मनामध्ये भावना काय आहेत त्यानं त्या सांगितलेल्या आहेत की बाबा रशियन लोक चांगले असतात, फ्रँकली असतात, चांगलं बोलतात, सगळं काही व्यवस्थितपणानं करतात, असं त्याचा त्यांना मनातल्या गोष्टी बोलून दाखवलेल्या आहेत एका रशियन तरुणीबरोबर. पण मात्र आता ज्या पद्धतीनं त्यानं बोलून दाखवलंय त्याच पद्धतीनं त्याच्या मनात आहे का? कारण की रशियन महिलांची इमेज भारतीय पुरुषांमध्ये वेगळ्या पद्धतीची झालेली आहे. रशियन तरुण्या, महिला, पुरुष सगळे चांगल्या पद्धतीनं आहेत, त्यांचे स्वभाव सुद्धा चांगले आहेत. तिकडं महिलांची संख्या जास्त असल्यामुळं तिकडं महिलांना डिमांड नसून पुरुषांना डिमांड आहे, म्हणून त्या रशियन महिला भारतीय पुरुषांसोबत लग्न करत आहेत अशा सुद्धा काही बातम्या समोर येत आहेत, मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होत आहेत. म्हणूनच काही जणांना आता रशियन महिलांचा नाद सुद्धा लागलेला आहे. परंतु ज्या पद्धतीनं त्या तरुणानं त्या तरुणीसमोर बोलून दाखवलंय ते खरंच खरं आहे का? खरंच त्यानं त्याच्या भावना सांगितलेल्या आहेत का उगं त्या तरुणीसमोर बोलून दाखवायचं, आपण कशा पद्धतीनं चांगला विचार करतो हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ज्या पद्धतीनं त्यानं प्रयत्न केलेला असेल, पण मात्र त्यानं भारतीय लोकांबद्दल एक चांगल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की आम्ही दुसरा कुठलाही वाईट विचार करत नाही, काही नाही, तुमच्याबद्दल, तुमच्या लोकांबद्दल आमच्या मनामध्ये चांगल्याच भावना आहेत, आम्ही तुम्हाला चांगलंच समजतो, आमच्याबद्दल आमच्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार नाहीत, असं त्या तरुणानं सांगितलेलं आहे. आणि बऱ्याच जणांचे मन सुद्धा जिंकलेले आहेत. काही बोटावर मोजणारे लोक असतात, नावं ठेवतात, काही विचार करतात, असं आहे तसं आहे, त्यामुळे हे सगळेच एकसारखे नसतात. म्हणून त्या रशियन महिलेनं स्वतःच्या अकाउंटवर त्या तरुणाचा व्हिडिओ व्हायरल केलाय, म्हणून त्याचं कौतुक मोठ्या प्रमाणात होतंय. आता ज्या पद्धतीनं तो व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यानं ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.